अहो महेंद्रचे बाबा, आता एक एक काम उरकवा ना बाबा. आता नाही नाही म्हणता म्हणता येते चौथा महिना झाला. आता हे फरवरीची 21 तारीख येऊन गेली. आता 10 दिवस गेले का तिसरा महिना लागते.
हो, 10 दिवस आहेत कुठं तर. दुसरा महिना आहे ना, हं? दुसरा महिना किती दिवसाचा राहते? 28-29 दिवसाचा. आता यावर्षी 29 दिवसाचा आहे दुसरा महिना.
अरे हो खरा, हं? विसरली होती मी हा दुसरा महिना 28-29 दिवसाचा राहते म्हणून. झाला, 2 दिवस कमी होऊनच गेली येतच आता.
महेंद्रची आई, तू चिंता नको करू, होते होते.
का होते होते म्हणता? पत्रिका छापायला नाही दिले, काही नाही. वेळ आहे म्हणता लग्नाला नाही, एकही कामाला सुरुवात नाही केली. हॉल वगैरे बुक करावा लागेल ना, मग वेळेवर हॉल मिळतात का? तारख्या लागूनच राहतात. म्हणून आता पहिले जा तुम्ही हॉल वगैरेचा बघा. गावाकडे मस्त आहे हॉल वगैरे, काही पावा नाही लागत, मस्त जागा मिळते मोकळी. इकडे आपल्या शहरातच एक जागा नाही राहत. हं? हॉल शिवाय लग्न होतच नाही. मस्त कमाई होते हॉलवाल्यांची, मस्त कमाई होते.
आता कमाई होईल नाही तर का तर, हं? कशासाठी तेवढ्याले मोठे मोठे हाल बांधला? त्यांनाही कमी खर्च आला का?
मी का म्हणतो, आपल्या एरियात कोणता सभागृह आहे, हं? तो बुक करून ठेवा.
हो, आता महेंद्रला विचारावं लागेल ना, कोणता सभागृह बुक करायचा कोणता नाही. आता आपल्याच मतानं करायचा का?
हो हो, विचारा विचारा, पण लवकर करा. सगळ्यात पहिले सभागृह बुक करा बापा, बाकीचे कामं होत बसतील वाटल्यास.
हो हो, चल दे जेवण दे बरं. झाला का स्वयंपाक?
हो हो, झाला ना, चला ना तर चला. अहो मी काय म्हणते, आता महेंद्र तर सायंकाळशिवाय काही येणार नाही, तर हा जवळच आहे, हं? अर्धा किलोमीटर असेल इथून, नाही का, एखाद किलोमीटर असेल. तो का नाव आहे त्या सभागृहाचं?
त्याचं नाव वेगळं काहीतरी आहे ना.
हो पा, माझ्याही तोंडातच होता हं, आता येऊन नाही राहिला.
अरे हा तू हा का म्हणतात, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती.
हां, मंगलमूर्ती. त्या सभागृहामध्ये जाऊन पाहाल, हं? तारीख मिळते का तर बघून घ्याल. आता पोराचीच कधीपर्यंत वाट पाहाल, फोनवर बोलून घ्याल मग.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, चल दे जेवण दे.
ललिता, ओ ललिता, आहे का घरी? का करते बापा, कुठं गेली तर हे कुक ना काक नाही करत. बापा ललिता, इकडे कुठं गेली होती तू? ताई ते धने टाकते म्हटली, तिथं सांबार होता तर खाली झाला बापा, तर आता टाकून देते म्हटले धने. आता टाकीन तर होईल, मग उन्हाळ्यात काही होत नाही. हो हो, शिवरात्रीपर्यंत टाकला तर होतात धने, मग नंतर नाही होत, वापतच नाही मग. हो, तर म्हणूनच टाकून देते म्हटले. ते उन्हाळी धने टाकशील ना, ते मिळतात तरी घेऊन घेशील एक पाकिट धन्याचा आणि टाकून देशील. हो टाकीन मग नंतर, आता हे घरचेच धने वापतील ना, एक वेळा टाकून देतो. वजडले का मुंगण्याच्या शेंगा वजडल्या? नाही ना ताई, आहेत ना अजून आहेत, पण आता काही 8 दिवस निघत नाही, थोड्या बारीक आहेत. हो का मस्त भाजी लागली नाही, मस्त समासावर मुंगण्या आहे तुमच्या घरच्या.
मस्त चवी देते. मागे आमच्या इथं ना बाजारातून घेऊन आणला होता. भाजी बनवली, अशी कडू कडूच लागत होती. कडू मग असेल तो. तेव्हाच्या ना बाजारातल्या शेंगाच नका आणून तुम्ही, पूर्ण भाजी वाया गेली होती. हो ना बाबा, कडू होता तर विकायला कशाला पाहिजे? तो झाड काटकूट करून फेकून द्यायला पाहिजे. लोक कसे, लोक सारखे राहतात का? हं? पैशासाठी काही सोंग करतात. हां ललिता, येते का वावरामध्ये? येते. कशासाठी ताई? ते कांद्यांना कोडकी देऊन देईन म्हटली. चल नाही, खाली असशील तर चल. का कोणाच्या वणीवर वगैरे जाते? नाही नाही, कुठंच नाही जात, घरीच आहो. तर चल ना मग. हो हो, ठीक आहे ना, येतो. अजून कोण कोण येत आहेत तर? आता कुंताला विचारतो बाबा, सांगितले तर होते तिला, सांगून ठेवली होती येशील म्हणून. हो तर म्हणली होती, आता एक वेळ विचारतो. आणि दुर्गा तर काही नाही येत, ते ते तर वणीवरच जाते. रजनीला नाही विचारले का बाई? रजनी येईल ना. नाही विचारले बाबा, मला तर वाटलं ते जात असेल दुर्गा बरोबर. काल तर मला घरीच दिसली होती, आता माहीत नाही बापा. जाऊन पहा ना. हो हो, जाऊन पाहते. आणि तू ये पटकन डब्बा पकडून मग, आमच्या घराकडेच ये. हो, आता जेवण बिवण व्हायचं आहे. किती वाजे जायचं आहे तर? आता किती वाजे म्हणजे किती वाजे जातात बाया? 10, 10:30ला जातात ना? हो, आता किती वाजले तर बापा? आता झाले असतील 9:30 झाले असतील. हो, आता पटकन जेवतो मी आणि डब्बा गी करतो ना, येतो मग. हो, ये ये. ह्या शांताबाईच्याही ना वेळेवरच येते. आता म्हणलं धने वगैरे टाकून देतो, तर आता चल म्हणते बापे गोडकायला. चल, चालली जाते घरी राहण्यापेक्षा. एक रोज इथं होऊन जाईल. तसाही घरी राहिला माणूस तर ह्याच्या त्याच्या घरी बसला राहते. आता पटकन धने टाकून देते, खरवड खुरवड करून देते आणि जेवते ना जाते मग. हे कुठं चालली बापा रजनी?
शांताताई, कुठे चालले तुम्ही?
तुझ्याच घराकडे येत होती बापा. कुठे चालली तर तू?
मी ना दुकानामध्ये चालली. कपडे धुते म्हटली तर निरमाच नाही आहे, तर निरमाचा पुडा आणायला चालली.
काहून तर सिटी नाही आहे का घरी?
आहे ना, सिटी आहे घरी, ते जेवण करत आहे. आता तिची शाळेची वेळ झाली ना, जेवत होती, तर म्हणलं आता मीच जाऊन आणून घेते. आता कसं जेव्हा काम राहिला तेव्हा आठवण येते, नाही तर आठवण काही येत नाही सामानाची पण.
हो हो रजनी, तोही बरोबर आहे म्हणा.
कपडे धुवायला गेली, पाहते डब्यात निरमाच नाही. आमच्या घरी कशासाठी येत होते?
रजनी, तू घरीच आहे का, का वणी गिनीवर चालली?
नाही ना ताई, कालपासून तर घरीच आहो. काम तर कुठं जायचा होता का?
हो हो, आमच्या वावरात येशील का म्हणत होती.
कोणता काम आहे तर वावरामध्ये आता?
अरे बापा, काही सांगू नको, खूप काम आहेत वावरात. आता ते कांदे कोळकायचे आहेत ना, तर म्हणलं आता कांदे कोळकून टाकू. आता 2 दिवस लागतात की 3 दिवस लागतात तर काय माहीत. येशील का मग?
आता कपडे धुते म्हणत होती, धुवायसाठी कपडे काढले होते आता.
राहू दे ना आता, कामाचे असतील तर धुवून टाक पटकन आणि नसतील कामाचे तर उद्या गिद्या धुशील.
हो हो, झाले असते की धुवून आतापर्यंत. ह्या सिटीनं केलं टीव्ही चालू, मस्त पिक्चर लागला होता, तिथंच बसून राहून गेली.
<laughs> असं का?
हां, म्हणलं आता आज घरीच राहायचं आहे, धुईन म्हणलं आरामात. कुठं जायचं राहिला तर घाईघुईत कामं करते माणूस ना, मग तयारी करते नाही का जायसाठी.
संपला का तर मग पिक्चर बघत होती तर?
नाही संपला, सुरूच आहे, ॲडव्हर्टाईज लागली होती. आता म्हणलं इथंच बसून राहीन तर नांदच लागेल पिक्चर पाहायचा. आता आणू दे बाबा म्हटले आधी निरमा पुडा.
तर मग येते ना रजनी?
हो, आता येतो ना.
जेवण बिवण व्हायचंच असेल नाही?
हो ताई, जेवण व्हायचंच आहे.
जेव पटकन नाही ये मग डब्बा गिब्बा धरून.
तुमच्याच घराकडे येऊ का?
हो हो, आमच्या घराकडूनच जाऊन. ललितालाही सांगितलं, ते येत आहे, आवाज देऊन देशील मग तिलाही.
हो ठीक आहे ना. अजून कोण येते?
अजून कुंता येत आहे. होतो आपण चार जणी, ललिता, तू, कुंता ना मी. आता आज उद्यानं तर होईल म्हणतो कोळकून. आता पाहू आता किती दिवस लागतात तर. आता रजनी, तिकडे कुठे चालली तर तू?
बापा ताई, सांगितली तरी मी निरमा पुडा घ्यायसाठी चालली म्हणून.
अरे हो खरा.
शांता, अ शांता, कुठं गेली बापा शांता? समोरही नाही आहे, बेडरूम मध्ये नाही आहे, किचन मध्ये नाही आहे, इकडेही नाही आहे. सोनू, ए सोनू, अरे हा सोनू शाळेत गेला असेल.
काय झालं पप्पाजी?
अरे तुझी आई कुठे गेली? हं? आई नाही ना घरी?
आई ना कुंता मावशीच्या घराकडे जातो म्हणाली.
कशासाठी गेली काही सांगितलं का?
नाही ना पप्पाजी. आणू का बोलवून आणू का?
नाही नाही, राहू दे, येईल.
जाऊ का मग पप्पाजी, जाऊ का? काही काम आहे?
नाही ना नाही, जा जा तू जा. ह्या शांतालाही ना बस फिरायच्या समजते.
हो, तुम्ही कधी आले घरी?
झाला अर्धा तास झाला आलो तर. तू कुठे जाते तर? हा, कुठे जाते फिरायला?
का बापा फिरायला जाते म्हणता? आता फिरायला गेली होती का? एवढी वेळ मिळते मला फिरायला जायसाठी?
मग कशासाठी गेली होती तर?
अहो, बाया पायासाठी गेली होती. ते कांदे कोळकायचे नाही आहेत का, तर म्हटलं दोन तीन जणी करून टाकते.
असं का? तर मग सांगून जाता नाही येत का तुला? हा, मी विशालला विचारलो तर विशाल म्हणते कोणता मावशीच्या घरी गेली आहे.
हो हो, विशाल जवळ सांगितली कोणत्या मावशीच्या घरी जातो म्हणून. न सोनूला सांगितली होती बाया पाहायला जाता म्हणून. सोनू नसेल आता घरी, गेला असेल शाळेत नाही?
नाही तर का, त्याची शाळेची वेळ झाली तर तो शाळेत नाही जाईल तर का घरी राहील? मग भेटल्या का बाया, भेटल्या?
हो हो, तिघ्या जणी मिळाल्या. कुंता येत आहे, ललिता येत आहे आणि रजनी येत आहे ना मी आव. चार जणी आहोत आता. आज जेवढा होईल तेवढा कोडकून.
असं का, तीन जणी मिळाले का?
हो. जेवले का तर तुम्ही? झालं जेवण?
नाही नाही, आता आलो आणि हातपाय धुतलो ना, तुला आवाज देत होतो.
चला मग जेवण करून टाकू. का झाला बापा, आज यांचा फोनही नाही आला. दररोज सकाळी फोन करतात. मी लावून बघू का? नाही नाही, मी नाही लावत, कामामध्ये वगैरे असतील. आमचा तर असं झालं होतं की सकाळी ते लावतील आणि सायंकाळी मी लावीन म्हणून. मग आज तर त्यांचा आलाच नाही फोन. का झाला असेल? मी ना पागलच आहे, कामात असतील म्हणून नाही केला फोन.
माधुरी, काय झालं? काहून परेशान आहे?
काही नाही ना मम्मी.
नाही नाही, काहीतरी गोष्ट आहे, सांग ना बेटा, सांग.
<laughs> नाही मम्मी, काही नाही.
काही म्हटलं का जावयांनी तुला?
नाही ना मम्मी, आज तर फोनच नाही आला त्यांचा.
असा फोन नाही आला म्हणून नाराज आहे हो ना?
नाही मम्मी, नाराज वगैरे काही नाही. दररोज करतात ना सकाळी फोन, आज नाही आला तर असं म्हणजे वेगळाच वाटत आहे. सगळं ठीक असेल ना, काही झाला तर नाही असेल असं वगैरे नाही का?
अरे माझी वेडी बाई, सगळंच ठीक असेल. आता कामात बिझी असतील ना म्हणून केलं नाही. तू करून घे ना तर मग.
नाही नाही आई.
नाही तर मग चल जेवण करायला चल.
हो हो, येते चल.
अरे महेंद्र, काय झालं बेटा?
बापा, हा महेंद्र कधी आला हं? आणि येऊन असा काऊन बसला तर डोक्यावर हात ठेवून?
महेंद्र, ए महेंद्र, काय झालं बेटा तुला? हं? तुझी तब्येत बरी नाही आहे का? काहून असा सोफ्यावर लेटला?
हे देवा, माझ्या पोराला का झाला बापा? ताप बीप तर नाही आला? अरे डोका इथं थंडच आहे, हं? काही गरमही नाही आहे. महेंद्र, काय झालं बेटा? हं? चल उठ उठ, जेवण करायला चल. काहून असा डोक्यावर हात मारून बसला हं? आणि चेहरा वगैरे सगळा उतरवून टाकला ना हं? डोळे लाल लाल झाले आहेत, रडला का का तू? चल उठ, जेवण कर बरं. महेंद्र, कर बरं लवकर जेवण कर, मग सभागृहाची बुकिंग करायची आहे, जाऊन येऊन पटकन.
<laughs>
बापा, कशाला रडायला बसला हं? काय झालं, कशासाठी रडते हं? सांग ना बापा, सांग लवकर सांग, नाही तर मग माझी बीपी लो होऊन जाईल. सांग बापा. अहो बघा ना याला, हा रडते काऊन?
आई, हा लेटर आला. लेटर? कशाचं लेटर? सुरेंद्र तर ठीक आहे ना? त्याला काही झाला तर नाही?
हे भगवान, माझ्या सुरेंद्रला काय झालं?
आई, बाबा, सुरेंद्र ठीक आहे ना? हा त्याचा लेटर नाही आहे. <laughs>
अहो तुम्ही काय उगाच पाहता हं? लेटर पहा ना कशाचं आहे तर. कोणाचं आहे महेंद्र सांग, पत्र कोणाचं आहे हा?